Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारने घेतला अचानक पेट. बुऱ्हाणनगर येथील घटना, पोलिसांच्या सतर्कतेने टळला मोठा अनर्थ. शारदीय नवरात्र उत्सवास गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली असून पहिल्याच माळेला बुऱ्हाणनगर येथील पुरातन कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारला अचानक आग लागली. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र तेथे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या भिंगार कॅम्प पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. या आगीत मात्र कारचे मोठे नुकसान झाले. नवरात्र उत्सवानिमित्त गुरुवारी सकाळी तुळजाभवानी देवीची महापूजा अभिषेक करून दुपारी बारा वाजता भक्तिपूर्ण वातावरणात घटस्थापना झाली. देवीच्या दर्शनास भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. दुपारी कायनेटिक चौक येथील जयकुमार जीवनलाल मुनोत यांच्या कुटुंबातील सदस्य मारुती कंपनीच्या इग्निस कार क्रमांक एम एच तेरा सी एस सव्वीस नव्याण्णवने बुऱ्हाणनगर येथे देवीच्या दर्शनासाठी गेले होते. तर सदर कार ही सी एन जीवरील होती. कारमधील सदस्य मंदिराकडे दर्शनासाठी गेल्यानंतर चालकाने सदर कार मंदिरापासून काहीशा अंतरावर असलेल्या मंगल कार्यालयाच्या बाजूला उभी केली होती. दुपारी दोनच्या सुमारास कारने अचानक मागील बाजूस पेट घेतला. सुरुवातीला धूर आणि त्यानंतर आगीच्या ज्वाला दिसू लागल्या. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तेथे बंदोबस्तासाठी असलेले भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, सहाय्यक फौजदार Ajay Nagare, police head constable Dattatray More, Ajay Gavhane, Amol Awhad आदींनी तातडीने त्या ठिकाणी धाव घेत नागरिकांना कारपासून दूर पांगवले. तसेच त्यांना भयभीत न होण्याचे आवाहन केले. तर महापालिकेच्या अग्निशमन दलाला फोन करून बोलावून घेतले. अग्निशमन दलानेही तातडीने घटनास्थळी धाव घेत पेटलेल्या कारवर पाण्याचा मारा करत आग विझवली. मात्र तोपर्यंत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.